ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अर्थ खात्याकडून फायली मंजूर होत नसल्याची एकनाथ शिंदे यांची अमित शहा यांच्याकडे तक्रार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी अर्थ खात्याबाबत तक्रार केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महायुतीत सारं काही अलबेल आहे असा दावा सत्ताधाऱ्यांकडून केला जात असला तरी सर्व काही खरंच ठीक आहे का, अशी चर्चा सातत्याने समोर येत असते. राज्यात सरकार स्थापन होऊन चार महिने झाले असले तरी रायगड आणि नाशिक जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. विशेष म्हणजे हेही असे की थोडे आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे अर्थ खात्याची तक्रार केल्याचा अंदाज वर्तवला जातोय. टीव्ही नाईन मराठीने सूत्रांच्या हवाल्याने याबाबत वृत्त देखील दिलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार पुण्यतिथी. शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगडावर आज कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अमित शहा आले. रायगडावरील कार्यक्रमानंतर अमित शहा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी भोजनासाठी गेले. त्यांच्यासोबत महायुतीचे इतर दिग्गज नेते देखील होते. अमित शहा यांच्या या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थ खात्याबाबत शहा यांच्याकडे तक्रार केल्याची चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांची नेमकी तक्रार काय? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना मंत्र्यांच्या फायली या अर्थ खात्याकडून लवकर मंजूर होत नसल्याचा वाद आता अमित शहा यांच्यापर्यंत पोहोचला. आपल्या आमदार आणि मंत्र्यांच्या फायली या क्लिअर होत नसल्याची तक्रार एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात काल रात्री पुण्यात बैठक पार पडल्याची माहिती आहे. या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी अर्थ खात्याबाबत तक्रार केल्याची शक्यताही वर्तवली जात आहे. एकनाथ शिंदे आणि अमित शहा काल रात्री अकरा वाजता पुण्यात भेटले. शिवसेनेच्या काम विकास कामांना अडथळा येत असल्याची तक्रार केली. तसेच अर्थ खात्याकडून शिवसेनेच्या फायली वेळेवर मंजूर झाल्या पाहिजेत असा आग्रह देखील एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे धरल्याचं वृत्त आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.